बरं झालं ट्रॅक्टरवर काय परशी टाकली नाही तुम्ही, फुटला असता ट्रॅक्टर, परशी फुटली ती बरं झालं. नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये ह्या जो अपोलो कंपनीचा शुगर किंग मॉडेल आहे आणि ह्या ट्रॅक्टरची ऑफर आज मी तुम्हाला गुढीपाडव्यानिमित्त सांगणार आहे. या ट्रॅक्टर बरोबर आपल्याला चक्क इलेक्ट्रिक बाईक सुद्धा आपण देत आहोत. ती बाईक या ठिकाणी समोर दाखवलेली आहे मित्रांनो. तर ही संपूर्ण अवजारं या ठिकाणी तुम्हाला ची जी ऑफर या ठिकाणी सांगणार आहे. ट्रॅक्टर आहे बघा, हा ट्रॅक्टर आहे अडीच फुटी, भारतातील पहिला ट्रॅक्टर, शेतीची दोन बैलाची सगळी कामं करणारा, चार चाकी पॉवर टिलर म्हणलं तर योग्य होईल असा हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. कॉम्पॅक्ट छोटा ट्रॅक्टर आणि त्यासोबत आपण हा रिव्हर्स फॉरवर्डचा आर एफ रोटर या ठिकाणी देत आहे, दोन्ही कामं करणारा रिव्हर्स आणि फॉरवर्डमध्ये. तर मित्रांनो हा आहे आवत वखर, ह्याला बगला फोडणी यंत्र, फोर इन वन अवजार आहे, वेट आहे, रेझर आहे आणि ही इलेक्ट्रिक गाडी आहे मित्रांनो. ही सगळी ऑफर मी तुम्हाला आज सांगणार आहे. जवळजवळ ह्याची किंमत तुम्हाला जास्त चार लाख पंच्याण्णव हजार रुपये होत असताना ह्याची किंमत आज मी तुम्हाला ऑफर देत आहे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाला. गुढीपाडव्यानिमित्त ही ऑफर आहे. लवकरात लवकर तुम्ही या संधीचं सोनं करा मित्रांनो. तर ऑफर कशी वाटली यासाठी लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट जरूर करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.